आता बातम्या विस्तारानं. विधिमंडळ परिसरात कर्जतचे आमदार Mahendra Thorave आणि दादा भुसे भिडल्याची माहिती मिळाली. या वादात शंभूराज देसाई आणि भरत गोगावलेंनी मध्यस्थी केल्याचंही समजतंय. दोन्ही आमदारांमध्ये भांडण झालं, लॉबीत चक्क धक्काबुक्की झाल्याची माहिती आहे. मात्र दोन्ही आमदारांमध्ये काहीही झालेलं नाही, केवळ विकास कामांवर चर्चा झाली असं स्पष्टीकरण मंत्री शंभूराज देसाईंनी दिलंय. तर विधिमंडळ परिसरात कर्जतचे आमदार Mahendra Thorave आणि दादा भुसे एकमेकांना भिडल्याची माहिती मिळाली. दरम्यान या वादात शंभूराज देसाई आणि भरत गोगावलेंनी मध्यस्थी करत ते थांबवल्याची देखील माहिती मिळते. दोन्ही आमदारांमध्ये भांडण झालं आणि लॉबीत चक्क धक्काबुक्की झाल्याची माहिती आहे. दरम्यान दादा भुसे आणि थोरवे यांचा वाद नेमका कशावरून झाला ते आपण पाहूयात. दादा भुसे आणि कर्जतचे आमदार महेंद्र थोरवेंमध्ये धक्काबुक्की झाली. विधिमंडळातल्या लॉबीमध्ये राडा झाल्याची माहिती आहे. काम सांगूनही भुसेंनी जाणीवपूर्वक पटलावर न घेतल्याचा थोरवेंचा आरोप आहे. रखडलेल्या कामावरून आवाज वाढल्यानं वाद झाल्याची थोरवेंनी कबुली दिली आहे. काहीच बोलू नका, वाद वाढवायचा नाही, शंभूराज देसाईंनी थोरवेंच्या कानात ही सूचना केली. वाद होताना दिसताच शंभूराज देसाई आणि गोगावलेंनी यावेळी मध्यस्थी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. तर दोन महिन्यांपासून रखडलेल्या कामावरून भुसेंसोबत वाद झाल्याची माहिती महेंद्र थोरवेंनी दिली. तर Mahendra Thorave आणि आमच्यात कुठलाही वाद झाला नाही, हवं तर सीसीटीव्ही तपासा असं स्पष्टीकरण मंत्री दादा भुसेंनी दिलं आहे.
नाही नाही दादा भुसेंना दोन महिन्यापूर्वी एका कामासंदर्भात मी त्यांचा पाठपुरावा करत होतो आणि ते काम त्यांना करण्यासाठी मी सांगितलेलं होतं. आणि कालच्या बोर्ड मिटिंगला त्यांनी ते काम जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घेतलं गेलं नाही. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक दादा भुसेंनी ते काम घेतलं नाही. आणि त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही. थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमच्यात थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांच्यात परत बसून. आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोड्याशा मतभेद झाले होते.
माननीय थोरवेजी हे माझ्या अ, सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय सीसीटीव्ही वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय सीसीटीव्ही काय काय पाहिजे आहेत ना, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे अ, सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.